Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बबनराव, तुम्ही लोणीकर असाल तर मी पण तुपकर आहे, लक्षात ठेवा. तुमच्या अंगावरचे कपडे, मोबाईल, तुमच्या ताटातलं जेवण आम्हा शेतकऱ्यांमुळे आहे. शेतकऱ्यांची माफी मागा, अन्यथा शेतकरी बुटाने हाणतील, अशी तोफ शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी बबनराव लोणीकरांवर डागली आहे. बबनराव लोणीकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर तुपकरांनी आक्रमक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. बबनराव लोणीकर यांची जीभ पुन्हा घसरली आहे. सोशल मीडियावर सरकार आणि आपल्या विरोधात लिहिणाऱ्या तरुणांवर लोणीकर यांनी भाषणातून आग पखड केली आहे. कुचरवट्यावर बसलेली काही रिकामटेकडी कार्टी सोशल मीडियावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अंधभक्त असल्याचे लिहितात. याच कुचवट्यावर बसून सोशल मीडियावर चर्चा करणाऱ्या कार्ट्यांच्या माईचा पगार आणि बापाचे पेन्शन बबनराव लोणीकर यांनीच केलं आहे, असे वक्तव्य लोणीकर यांनी केले. तर नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला पेरणीला सहा हजार रुपये दिले आहेत, असेही लोणीकर म्हणाले. या वक्तव्यावरून शेतकरी वर्गात संताप व्यक्त होत असून शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी थेट लोणीकरांना इशारा दिला आहे. बबनराव, तुम्ही लोणीकर असाल तर मी पण तुपकर आहे, लक्षात ठेवा. तुमच्या अंगावरचे कपडे, मोबाईल, तुमच्या ताटातलं जेवण आम्हा शेतकऱ्यांमुळे आहे. शेतकऱ्यांची माफी मागा, अन्यथा शेतकरी बुटाने हाणतील, असा घणाघात तुपकर यांनी केला आहे.
शेतकऱ्यांच्या अंगावरचे कपडे, मोबाईल, घड्याळ, चप्पल, बूट हे जे काय आहे ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींमुळे आहे तुमच्याकडे, नाहीतर तुमच्या अंगावर काहीच नसतं. अशा पद्धतीचं वक्तव्य करून बबनराव लोणीकरांनी स्वतःच्या विकृत आणि भिकारी प्रवृत्तीचं दर्शन या ठिकाणी घडवलेलं आहे. बबनराव लोणीकर हा स्वतः भिकारी प्रवृत्तीचा माणूस आहे. वास्तविक पाहता बबनराव, तुमच्या अंगावरचे कपडे, तुमच्या अंगातला बूट, तुमच्या हातातला मोबाईल हा आमच्या शेतकऱ्यांमुळे लक्षात ठेवा. तुम्ही जे सभागृहात गेले ते आमच्या शेतकऱ्यांमुळे गेलेले आहेत. तुम्ही जे काय रोज अन्न खाता ना, तुमची बायको, तुमचे पोरं, तुमचा परिवार जे काही जेवण करतो ना, हे आमच्या शेतकऱ्याच्या घामातून आलेलं लक्षात ठेवा. तुम्ही काय उपकाराची भाषा करता? आम्ही शेतकरी भिकारी नाही, आम्ही देशाला पोसणारे लोक आहोत, लक्षात ठेवा. शेतकऱ्यांचा अपमान करण्याचा कुठलाही नैतिक अधिकार तुम्हाला नाहीये, परंतु सत्तेचा माज आणि पैशाची मस्ती बबनराव लोणीकरांना आलेली आहे.
आणि मुळातच सत्ताधाऱ्यांच्या विकृत मनोवृत्तीचं दर्शन बबनराव लोणीकरांच्या वक्तव्यातून दिसत आहे. शेतकऱ्यांची माफी बबनराव लोणीकरांनी मागितली पाहिजे. आणि इथून पुढे जर का बबनराव तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करून शेतकऱ्यांचा अपमान कराल तर तुम्ही लोणीकर आहात, पण मी तुपकर आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रात इथून पुढे तुमचा कुठलाही कार्यक्रम गावगाड्यातला शेतकरी होऊ देणार नाही. मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की बबनराव लोणीकर जिथं दिसल तिथं बुटाडाने हाना आणि अशा पद्धतीचं वक्तव्य सत्तेतल्या कोणत्याही नेत्याची करण्याची हिंमत इथून पुढे होता कामा नये.